तर संसदेत घुसखोरीचं लातूर कनेक्शन उघड झालं. लातूरमधील नवकुंडझरी गावातील अमोल शिंदे याला पोलिसांनी अटक केली. संसदेत तरुणांनी घुसखोरी केल्यानंतर अमोल शिंदेसह त्याच्या साथीदारांनी संसद भवनाबाहेर घोषणाबाजी केली होती. या प्रकरणी अटकेत असलेल्या लातूरच्या अमोल शिंदेच्या आई-वडिलांची पोलिसांसह एटीएस पथकाकडूनही चौकशी करण्यात आली. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील नवकुंडझरी गावातल्या घरी जात पोलिसांनी अमोलच्या आई-वडिलांची कसून चौकशी केली आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी थेट जाऊया लातूरला, ज्या गावात नवकुंडझरी गावातून या अमोल शिंदेच्या आई-वडिलांची चौकशी करण्यात आलेली आहे. त्याच ठिकाणी आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्या ठिकाणाहून विशाल, चौकशी काल करण्यात आलेली आहे, आत्ताची नेमकी स्थिती काय आहे आणि त्याचे कुटुंबीय नेमकं काय सांगतायत?
श्रुती, काल दुपारी दोन वाजता या सगळ्यांना ही घटना घडली, कळाली. पोलिसांनी ही घटना सांगितली आणि त्यानंतर पोलिसांनी दुपारपासून तर रात्री उशिरापर्यंत यांची सगळ्या कुटुंबियांची चौकशी केली. एटीएसचं पथक सुद्धा इथं आलं होतं. एटीएसच्या पथकानं सुद्धा चौकशी केली आणि सोबतच अमोलचे जे घरचे डॉक्युमेंट्स होते, म्हणजे त्याचे शैक्षणिक डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर त्याची जीही काही कागदपत्र होती ती सगळी पोलिसांनी जप्त केली आहे. तर अमोलच्या भावाचा आणि अमोलच्या वडिलांचा मोबाईल फोन सुद्धा पोलीस घेऊन गेलेले आहेत चौकशीसाठी. आणि अमोलच्या संदर्भात कोणी काही माहिती दिली, कोणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला माहिती द्यावं असा पद्धतीचं पोलिसांनी सांगितलं. आणि खुद्द पोलीस लातूरचे एटीएस पथकातील काही अधिकारी कर्मचारी सुद्धा या गावामध्ये ठाण मांडून बसले आहेत. आपल्यासोबत त्याचे वडील सुद्धा आहेत. खरं तर तो जाताना पोलीस भरतीला जातोय दिल्लीमध्ये असं सांगितलं त्यांनी आणि तो गेला, असंच सांगितलं ना तुम्ही सांगत होते मला.
अमोल नऊ तारखेला गेला इथून संध्याकाळी सात वाजता.
बरं बरं
ते सात वाजता आम्हाला म्हणलं की पोलीस भरतीला चालला कुठं, तर दिल्लीला चालला. मग कसं काय म्हणलं तर मला तिथून सांगितले तर मी चालला म्हणलं. तिथून इथं गेला, आम्हाला बाकीचं काही बोललं नाही त्यानं.
बरं
परत दहा तारखेला सकाळ सात वाजता फोन लावला की मी मुंबईला आला, माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, स्विच ऑफ काढल्यास लावतो फोन म्हणलं. त्याच्या इतर आम्हाला कुठलीच काही माहिती नाही.
बरं. काल पोलीस आले होते, काय काय विचारलं तुम्हाला त्यांनी?
हेच विचारले पोलिसांनी, दुसरं काही विचारलं नाही. अमोल कुठं गेला, कसं गेला, म्हणलं नऊ तारखेला गेला बा म्हणलं इथून, कुठं दिल्लीला कसं म्हणलं तर असं पोलीस भरतीसाठी गेला म्हणलं.
बरं, तुमच्या घरून काय काय नेलं मग पोलिसांनी?
काही काही नेलं नाही पोलिसां पोलिसांनी नेले माझा मोबाईल नेले, कागदपत्र मुलाचे आणि थोरल्या मुलाचा मोबाईल, हे एवढं घेऊन गेले.
अच्छा, हा
बाकीचं काही विचारले नाहीत आम्हाला. घराची झडती घेतली पूर्ण, बाकीचं काही नाही.
हा. तर बऱ्याच दिवसांपासून त्याची इच्छा होती ना, म्हणजे लष्करात जायचं किंवा पोलिसात जायचं.
पोलिसांमध्ये पहिलं तर त्याची इच्छा पूर्ण मिलिटरीत होते.
हा
मग मिलिटरीचं आता वय संपल्या म्हणलं त्यानं, आता पोलीस भरतीची बघतो म्हणून गेलं.
हा बरं.
कारण काम धंदा करतोय काय, असं शेतीतलं काम केलं, सिमेंट कॉन्क्रीटचं काम केलं तर दहा बारा दिवस ह्याच्या कामावर होतं आपलं खिरीचं ते असं हे टाकत नाहीत ना कडं, त्या कामाला होतं त्यानं.
हं, हं. बरं, म्हणजे कामाला लाजायचा काही प्रश्न. बरं, ते पैसे घेऊन कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे घेऊन दिल्लीत गेला होता?
मिस्त्री लोकांकडून एक दोन हजार रुपये तिकटाला म्हणून घेऊन गेले त्यानं.
बरं
बाकीचं काही नाही, आमच्याकडून कुठलंच काही नाही. दोन भाकरी देतो घेऊन गेले इथून.
बरं, त्याच्यासोबत काही मुलं होती दिल्लीत. आधी काही कधी संपर्क केला त्या मुलांनी असं काही?
काही काहीच आम्हाला हे असलं कुठलंच काही माहिती नाही.
बरं,
मुलं कुठले माहिती नाहीत, काहीच नाही. म्हणजे असं संपर्कच नाही आमच्यासोबत. जाते वेळेस तेवढं नऊ तारखेला आम्हाला एवढं सांगितलेलं, बाकीचं काही माहिती नाही आम्हाला.
श्रुती, आपण बघतोय की खरं तर कुटुंबियांना काहीच माहिती नव्हतं. नऊ तारखेला पोलीस भरतीसाठी जातोय असं त्यांनी सांगितलं. इथे एका कॉन्ट्रॅक्टरकडे तो काम करत होता, त्याच्याकडनं पैसे घेतले आणि तेच पैसे घेऊन तो दिल्लीला गेला आणि दोन ते तीन दिवसात परत येईल असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यानंतर दिल्लीमध्ये संसदेबाहेर त्यांनी निदर्शनं केली, राडा केला आणि त्यानंतर त्याला अटक झाली आणि त्यानंतर या कुटुंबियांना ही सगळी माहिती कळालेली आहे. आता पोलिसांनी प्राथमिक चौकशी केलेली आहे, कागदपत्र जप्त केलेली आहे, मोबाईल जप्त केले आहे आणि अजून काही माहिती यांना असेल तर ती द्यावी पोलिसांना, अशा पद्धतीचं पोलिसांनी आवाहन केलेलं आहे. श्रुती.
नक्कीच विशाल, आज दिवसभरात पुन्हा यांची चौकशी होतीये का किंवा तिथे नेमक्या काही घडामोडी घडतायत का याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.